मार्गशीर्ष महिन्यातल्या महालक्ष्मी व्रतासाठी महालक्ष्मीसाठी तयार केलेली ही निशिगंधाची वेणी. नमस्कार आणि बरंच काहीमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही अजून नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर फॅमिली आणि फ्रेंड्समध्ये व्हिडिओ प्लीज नक्की शेअर करा. निशिगंध आणि रंगीत दोऱ्याची लड, फक्त या दोनच गोष्टींपासून आपली ही सुंदर वेणी अगदी घरच्या घरी झटपट तयार होणार आहे. अगदी झटपट तयार होणारी ही निशिगंधाची वेणी तुम्ही पण नक्की ट्राय करा. त्यासाठी हा व्हिडिओ अजिबात स्किप न करता पूर्ण नक्की बघा. या अगोदरही मी बरेच वेगवेगळ्या प्रकारचे गजरे आणि वेगवेगळ्या पद्धतीनं गुंफलेल्या वेण्या याचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते पण तुम्ही नक्की बघा. या सगळ्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. इथे मी घेतली आहेत निशिगंधाची फुलं. आपल्याला थोडीशी उमलणारी निशिगंधाची फुलं घ्यायची आहेत आणि रंगीत दोऱ्याची लड. तुम्ही तुमच्या आवडीनं कुठल्याही रंगाची लड वापरू शकता. आता लडीचा दोरा मी अशा पद्धतीनं उलगडून घेतलेला आहे. दोरा उलगडून घेतल्यानंतर दोऱ्याचं एक टोक मी हातात धरून ठेवलं आहे आणि दोऱ्यावरती निशिगंधाची एक कळी ठेवून दोऱ्याला तिडा देऊन अशा पद्धतीनं मी गाठ मारून घेतलेली आहे. त्यानंतर निशिगंधाची दुसरी कळी अगोदरच्या कळी शेजारी ठेवून दोन्ही कळ्यांच्या देठांना तिडा देऊन वरच्या बाजूनं तिडा देऊन गाठ मारून घेतलेली आहे. आता बघा, परत एकदा मी तुम्हाला दाखवते. तिसरी कळी मी अगोदरच्या कळी शेजारी व्यवस्थित हातात धरून ठेवली आहे आणि आत्ताची नवीन कळी आणि अगोदरच्या कळीचा देठ अशा पद्धतीनं दोऱ्यानं तिडा मारून घेतला आहे आणि वरच्या बाजूनं दोन्ही कळ्यांना गाठ मारून घेतलेली आहे. गाठ मारून झाल्यानंतर दोरा असा व्यवस्थित अशा पद्धतीनं सरकवून घ्यायचा आहे, म्हणजे आपली वीण व्यवस्थित दिसेल. निशिगंधाची फुलं थोडीशी लहान मोठ्या आकाराची असतात, त्यामुळं आपण फुलं निवडताना ती एकाच उंचीची घ्यायची आहेत. ही वेणी तयार करण्यासाठी आपण कुठलाही जाड दोरा किंवा सुतळी वापरली नाही तरीसुद्धा आपली ही वेणी छान घट्ट तयार होणार आहे. या वेणीची वीण पाठीमागच्या बाजूनं अशा पद्धतीनं दिसते. दोऱ्यानं गाठ मारताना व्यवस्थित मारून घ्यायची, खूप घट्ट गाठ मारली तर फुलं कट होतात. महालक्ष्मी पूजेसाठी पाटाभोवती काढलेली फुलांची रांगोळी हा व्हिडिओ पण तुम्ही नक्की बघा आणि महालक्ष्मीसाठी तयार केलेला गुलाबाच्या पाकळ्यांचा गजरा हे दोन्ही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. हळूहळू आपली आता ही वेणी तयार व्हायला लागलेली आहे. तुम्हाला दिसतंय मी एकसारख्या आकाराच्या कळ्या इथे निवडलेल्या आहेत.
संध्याकाळी उमलणारी ही निशिगंधाची फुलं, संध्याकाळच्या वेळी या फुलांचा सुगंध दरवळतो, त्यामुळं ही वेणी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. ही इतकी सोपी आहे आणि ह्यासाठी मी कुठंही दोरा बांधलेला नाही किंवा लाकडी पट्टी कशाचाच वापर केलेला नाही आहे. हळूहळू ही वेणी आपली आता तयार होतीये आणि किती मस्त दिसतीये बघा. ही वेणी किती मोठी तयार करायची आहे हे तुमच्यावर अवलंबून आहे. पूर्ण वेणी बांधून झाल्यानंतर आता मी इथं शेवटी दोनदा गाठ मारणार आहे. वेणी बांधायला थोडासा दोरा शिल्लक ठेवून उरलेला दोरा आता मी इथं कट करून घेतलेला आहे. मस्तच आपली ही वेणी किती सुंदर दिसतीये बघा. देवीसाठी तुम्ही तुमच्या हातानं स्वतः ही वेणी नक्की तयार करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे मला कळवायला विसरू नका. लवकरच भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत बाय.